नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला mini Potato म्हणजे छोटे बटाटे आहेत ना, त्याची भाजी करून दाखवणार आहे. करायला सोपी आहे, आपल्या जे घरामध्ये साहित्य आहे त्यापासूनच आपण बनवणार आहोत. तर आता मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे कशी करायची ती. तर सगळ्यात आधी इथे बघा 9 ते 10 बटाटे मी स्वच्छ धुवून घेतले. त्यामध्ये ते बुडतील एवढं पाणी घालायचं आणि पाव चमचा मीठ घालून चांगले उकडून घ्यायचे ते आपल्याला. तर आता इथे बघा मी हे बटाटे उकडून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. त्यानंतर 2 चमचे कढईमध्ये तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि त्यावरती आपल्याला हे सगळे बटाटे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यांना छान असा गुलाबी कलर येईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. तर इथे बघा आता हे फ्राय झालेले आहेत, मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर आपण यामध्ये आता परत थोडंसं तेल ॲड केलेलं आहे, म्हणजे एकूण आपल्याला 1 ते 1.5 चमचा इथे तेल लागेल भाजीसाठी. तर आता इथे बघा ते जिरं घातलेलं आहे मी यामध्ये पाव चमचा आणि ते जिरं आहे ते तडतडलं पाहिजे व्यवस्थित छान असं. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला मी एक, आणि तो सुद्धा मिक्स करून घेतला, चांगला फ्राय करून घेतला तेलावरती 1 मिनिटभर. त्यानंतर यामध्ये घातलेली आहे आलं लसूणची पेस्ट 1 चमचा. पेस्ट घातल्याच्या नंतरसुद्धा आपल्याला छान हे परतून घ्यायचं आहे कांदा आणि पेस्ट. त्यानंतर एक बारीक चिरलेला टॅमॅटो घालायचा आहे इथे, तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित छान असा परतून घ्यायचा आहे. आता तुम्हाला जर इथे ना इथे बघा थोडंसं मी मीठ घातलेलं आहे कांदा आणि टॅमॅटो लवकर शिजण्यासाठी. तर आता त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ, 1 चमचा तिखट आणि इथे म्हणजे पावभाजी मसाला वापरलेला आहे 1 चमचाभर, हळद घातली पाव चमचा आणि इथे हे 2 चमचे दही घातलेलं आहे. आता हे दही आहे ना ते आंबट नाही घ्यायचं, गोडसर दही घ्यायचं, म्हणजे आपली ही भाजी छान टेस्टी होते. तर आता बघा हे सगळं मी व्यवस्थित अगदी हे तेलावरती परतून घेतलेलं आहे. दही घालताना गॅस आहे तो स्लो ठेवायचा, नाहीतर दही आहे ते फाटतं. तर आता बघा इथे मी अर्धा कप पाणी घालून आहे ना याला एक वाफ काढून घेणार आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता छान अशी त्याला वाफ आलेली आहे आणि आता आपला हा मसाला छान शिजलेला आहे. तर यामध्ये आता आपण बटाटे जे फ्राय करून घेतले ते घालूया. तर हे बघा बटाटे घालून व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपण यामध्ये मीठ वगैरे व्यवस्थित सगळं अगोदर घातलेलं आहे. तर आता परत याला 4 ते 5 मिनटं आपण वाफ काढून घेऊया. तर आता इथे बघू शकता 4 ते 5 मिनिटानंतर आपली भाजी रेडी आहे. करायला एकदम सोपी आहे. टिफिनसाठी जर तुम्ही करत असाल तर रात्री बटाटे उकडून ठेवले तरी सकाळी आपल्याला ही भाजी पटकन करता येते. तर आता बघा हे छान अशी आपली भाजी रेडी झाली आहे. वरतून घालूया कोथिंबीर. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.